हे आहे ना मित्रांनो, गावदेवी मंदिर आहे ना, तिथून तुम्ही राईट टर्न मारला ना, ते अ, एक अ, दोन तीन दुकानं सोडून बाजूलाच आहे. गिरगावचं अ, गिरगावचं गावदेवी मंदिर आहे. इथून सरळ ह्या रोडने सरळ गेलात तर ह्या राईट साईडला नोमॅड म्हणून एक पिझ्झा आहे, त्याच्या बाजूलाच हॉटेल आहे, तर तिथे आपण जाणार आहोत. चला तर मग. नमस्कार मित्रांनो, मी Aditya Veer Thane आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपण आलो आहे गिरगावमध्ये. गिरगावमध्ये ना एक फेमस हॉटेल आहे, तिथे आपण जाणार आहोत. महाराष्ट्र हिंदू से अ, भोजनालय म्हणून आहे, तिथे आज आपण जाणार आहोत. तर तिथे कसं नॉनव्हेज, व्हेज आणि नॉनव्हेज पण भेटतं, पण आपण फिश आणि फिश पण भेटतं, मग ते आपण खाणार आहोत. व्हिडिओ कशी वाटली तुम्ही कमेंटमधून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.